मंडळी, आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ना, मी 100% गॅरंटी देऊन सांगू शकतो की ही स्टोरी प्रत्येकाच्या मनाचा दरवाजा खटखटवून बाहेर येणार आहे. आणि स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर, सगळ्यात अगोदर ना, मी तुम्हाला ही स्टोरी ज्यांनी मला पाठवली ना त्यांचं नाव सांगतो. त्यांचं नाव आहे संजय सोळंकी असं. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे सगळं काही माझ्या मित्रासोबत घडलेलं आहे. आणि खरं सांगू का, ही जी स्टोरी आहे ना, जेव्हा मी या स्टोरीचं टायटल वाचलं ना त्यावेळेस मी स्टोरी ड्राफ्टमध्ये टाकून दिली होती. मला वाटलं की यार काय असणार आहे याच्यामध्ये, कारण की त्याचं जे टायटल होतं ना ते फारच ॲव्हरेजपेक्षाही खालचं होतं. कोणाला जरी दाखवलं तर तो सरळ म्हणाल की मला नाही वाचायचं, अशा प्रकारचं ते टायटल होतं. ते टायटल काय मी तुम्हाला सांगणार नाही कोणतं होतं ते, पण तसं होतं म्हणून मी ती स्टोरी ड्राफ्टमध्ये टाकून दिली होती. आणि आज स्टोरी टाकण्याचा काही प्लॅनसुद्धा नव्हता, कारण की कालचा दिवस माझा मोल्डा गेला, अभ्यास वगैरे झाला नाही, काही स्टोऱ्याज वगैरे वाचणं झालं नाही, त्यामुळं काय बनवण्याचा प्लॅन नव्हता. पण आज जेव्हा मी स्टोऱ्या वाचू लागलो, सकाळपासून 2 वाजेपर्यंत मी स्टोऱ्या वाचल्या, मला एकही स्टोरी दमदार दिसली नाही. एकाही स्टोरीमध्ये ट्विस्ट दिसला नाही, एकाही स्टोरीमध्ये थ्रिलर वगैरे असं काही काही दिसलं नाही मला. असं सगळ्या स्टोऱ्या एकसारख्या वाटू लागल्या. जेवढ्या पण स्टोऱ्या मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत त्या सगळ्या स्टोऱ्या तशा मला सेम वाटायला लागल्या. मग मी नंतर ना या स्टोरीकडे माझं लक्ष गेलं की ड्राफ्टमध्ये टाकलेली स्टोरी आहे, थोडंसं उचलून बघूयात, कारण की हिचं टायटल सगळ्यांपेक्षा वेगळं होतं. आणि मी स्टोरी वाचायला सुरू केली. स्टोरी वाचता वाचता 1-2 मिनटापर्यंत तर मला असं वाटलं की यार मी माझा ना फुकटचा टाईम वेस्ट घालतोय, याच्यापेक्षा मी दुसरी एखादी स्टोरी वाचली आणि ती जर सांगितली ना तर चांगलं होईल. आणि मी कधीच एक स्टोरी वाचली ना की पुन्हा त्याला रीड करत नाही, ती परत दुसऱ्या दिवशी माझ्या पद्धतीनं मी सांगतो. ते सगळं वाचलेलं माझ्या डोक्यामध्ये फिट होतं. आणि तसंच या स्टोरीचं सुद्धा झालं. 1-2 मिनटापर्यंत माझं डोकं असं स्टेबल झालंच नाही, असं ॲक्सेप्ट करत नाही गेलं. पण जसं जसं मी समोर जात गेलो ना भाई यार <laughs> मी शॉक होत गेलो. असं हे बघा, शेवटपर्यंत मला असं वाटलं नाही की असं होईल म्हणून. शेवटपर्यंत मला असं वाटलं की हा रेग्युलर स्टोरी आहे, साधी चलती आहे, नॉर्मलसी आणि चांगली स्टोरी आहे. पण जेव्हा मी शेवटला गेलो ना त्यावेळेस असं समजा की असं माणसाला वाटतं ना की आता आपण फुल हेल्दी आहे, आपल्याला कोणताच रोग नाही, काही नाही, अचानक आपल्याला हार्ट अटॅक येतो, तशा प्रकारची ही स्टोरी आहे. आता बघा, या स्टोरीचं जे काही इंट्रोडक्शन वगैरे ते जरा जास्तच लांब झालं आहे. आता स्टोरीज लवकर सुरू करूयात आणि त्याच्या अगोदर आपलं छोटंसं इंट्रोडक्शन देऊयात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UNLike हॉरर. असं तुमच्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या चॅनलवर काही सत्य घटना तर काही काल्पनिक घटना घेऊन येत असतो. आणि माझं म्हणणं तर एवढंच आहे की या दोन्ही घटना तुम्ही फक्त मनोरंजन म्हणूनच बघाव्यात, आपल्या वास्तविक जीवनाशी या घटनांना निगडीत करू नये आणि जोडण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून आपल्याला त्रास होईल म्हणून. तर आता चला सुरू करूयात. नमस्कार मंडळी, माझं नाव धीरज आहे आणि मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो ना त्यावेळेस हा सगळा प्रकार माझ्यासोबत घडला होता. म्हणजे या प्रकाराची सुरुवात घडली होती. मला वाटतं की मी फर्स्ट इयरमध्ये असेल आणि ती जे मुलगी होती ती 12thमध्ये होती आणि आमचं कॉलेज आणि ते सगळं काही एकाच जागेवर होतं. आणि आमच्या कॉलेजमध्ये असं काही बंधन नव्हतं की मुलगी मुलाला बोलणार नाही किंवा मुलगा मुलीला बोलणार नाही, सगळं फ्री होतं, असं फ्री फ्री. आता ती जी मुलगी होती तिचं जेव्हा ॲडमिशन आमच्या कॉलेजमध्ये झालं ना, त्यावेळेस जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं त्यावेळेस माझं काळीज असं दुखदुख करायला लागलं होतं. कारण की मी या अगोदर कित्येक मुलीला बघितलं होतं आणि कित्येक मुली माझ्या फ्रेंड्स होत्या, त्यांना बोलताना त्यांना बघताना काही फील झालं नाही मला. पण जेव्हा ही मुलगी कॉलेजमध्ये आली ना त्यावेळेस माझं काळीज ना असं एकदम असं धगधग करायला लागलं, अशी भीती वाटायला लागली. बरं समजा कसं तुम्हाला कसं सांगू, समजा आपल्यासमोर अचानक एखादा जीवघेणा प्राणी आला ना तर कसं आपलं अंग थंडगार पडतं, तशा प्रकारे माझं झालं होतं. आणि ही मुलगी कॉलेजमध्ये आली की मला नाही हिला असं बघण्याची इच्छा फार व्हायची आणि ही कॉलेजमध्ये येण्याची वाट बघायचो मी. माझं काही माझ्या क्लासरूममध्ये लक्ष नव्हतं. माझ्या मित्रांनासुद्धा माहीत नव्हतं की मी कोण्या मुलीची वाट बघतोय, कोणीकडे बघतोय, काय नाही, काहीच नाही. मी कोणाला सांगितलंच नाही. 2 ते 3 महिने मी फक्त सलग तिला बघत राहिलो आणि 3 महिने बघूनसुद्धा माझं मन भरलं नाही. माझं मन प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तिला बघेल ना तेव्हा तेव्हा सेम तसंच सिच्युएशनमध्ये जायचं ज्या वेळेस तिला पहिल्यांदा मी बघितलं होतं. असं वाटत होतं की आज पहिल्यांदा तिला बघतोय. 3 महिन्याच्या नंतरसुद्धा, आणि 3 महिने लगातार मी तिला बघत राहिलो होतो, तरीसुद्धा मला असं वाटत होतं की नाही, आताच पहिली वेळेस आहे हिला मी बघतोय. 3 महिन्याच्या नंतर मी माझ्या एका मित्राला सांगितलं की यार मित्रा, आपल्या कॉलेजमध्ये 12वीमध्ये एक मुलगी आहे बघ, तिचं नाव निकिता राठोड असं आहे. ती मुलगी ना यार मला आवडते. असं म्हणल्याच्या नंतर जे माझा मित्र आहे तो माझ्याकडं असं बघायला लागला आणि पळत गेला माझ्या ग्रुपकडं. आमच्या मित्राचा एक ग्रुप होता 4-5 जणांचा, त्याच्यात गेला. त्यांनी सगळ्यांना सांगितलं आपल्या भावाला ती मुलगी आवडली, आपल्या भावाला ती मुलगी आवडली, काही का असं आपल्या भावाचं आणि त्या मुलीचं रिलेशनशिप जोडून द्यायचं. सगळेजणं तयार झाले, त्यांच्या ज्या गर्लफ्रेंड्स होत्या त्यासुद्धा तयार झाल्या. सगळेजणं माझ्याजवळ आले, 4-5 जण होते, 4-5 जणांच्या 4-5 जणी गर्लफ्रेंडसुद्धा होते. मी फक्त एकलाच नल्ला होतो, मला नव्हती गर्लफ्रेंड, मी एकलाच होतो असा भंड, कारण की मला याच्या अगोदर कोणती मुलगी आवडलीच नाही. ज्या कोणी पण होत्या त्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये होत्या आणि तिथं काय फील नाही आल्याच्यानंतर आपण ते काम नाही केलं पाहिजे, तसा माझा एक रूल होता. तर ते जितके पण होते ते सगळे आले. सगळे आल्याच्यानंतर सगळेजण माझ्या तोंडाकडे बघायला लागले. तर मला म्हणले की कधीपासून? मी म्हणलं यार 2-3 महिन्यापासून मला ती आवडते. मग ते म्हणले की तू अगोदर का नाही सांगितलं?
मी म्हणलो की यार कसं, मी फक्त कन्फर्म करून घेऊ लागलो की ठीक आहे किंवा नाही. पण कसं यार की तिला रोज पाहिलं ना तरी असं वाटतं की आज पहिल्यांदा पाहिले. सगळ्यांना खुशी झाली की एक माझ्यासारखा असा डफर माणूस एखाद्या मुलीच्या प्रेमात कसा पडू शकतो. सगळ्यांनी प्रयत्न चालू केले आणि काय माहीत काय जादू केली यांनी, कंप्लीट 8 दिवसामध्ये ती मुलगी माझ्याकडे बघायला लागली, निकिता, आणि मी तिच्याकडे बघायला लागलो. आता हळूहळू आम्ही दोघंजणं एकमेकांना बोलण्याचा प्रयत्न करत होतो, कारण तसं कसं आहे, आमच्या कॉलेजमध्ये माझा थोडासा होता मान, मला थोडं मुलं मानायचे, मी चांगला होतो, स्टडीमध्ये चांगला होतो आणि जे आमचे कॉलेजचे प्रोफेसर वगैरे होते ते सुद्धा चांगले होते. सॉरी, मी प्रोसेसर म्हणलो, बरं तसं म्हणलं तर ते प्रोसेसरच आहेत, चांगल्या माणसांना वर काढण्याचा प्रोसेस करतात ते. तर तशा प्रकारचं माझी थोडी इज्जत फार होती कॉलेजमध्ये. तर तिला ते सगळीकडून माहीत करून घेतलं तिनं त्या 8 दिवसामध्ये. आणि 8 दिवसाच्या नंतर मग ती माझ्याकडे बघायला लागली. हळूहळू आमचं मैत्री झाली, मैत्रीचं रिलेशनमध्ये परिवर्तन झालं आणि दोघं एकमेकावर प्रेम करायला लागलो. प्रेम केल्याच्या नंतर मी कधीही तिला फोर्स केलं नाही की मला किस पाहिजे किंवा मला तसं काही करायचं आहे किंवा जवळ ये, मिठी मार, काहीच नाही. आमचं रिलेशनशिप क्लोज झाल्याच्या नंतर 2 महिन्याच्या नंतर तिनं मला पहिला हग केला, म्हणजे पहिल्यांदा मिठी मारली. आणि त्यावेळेस मी असा एकदम सुन्न झालो, एकदम धुंद झालो. मला असं वाटलं ना की मला सगळं भेटलं आहे, आता मला काही पाहिजे नाही. नॉर्मली मुलांचा आणि मुलींचं असं असतं की बाबा जोपर्यंत तसं काय होत नाही तोपर्यंत त्यांना असं वाटत नाही की आपण काय केलं आहे म्हणून. पण मला ना यार कसं असं सगळं झाल्यासारखं भेटलं आहे. तिनं हग केलं, ती इतकी बुटकी होती, तिचं डोकं माझ्या काळजापाशी आलं आणि हळूवार म्हणले की यार I love you, I love you so much, एवढं म्हणली आणि ती निघून गेली. मी फक्त एका जागेवर असं उभा स्टॉप बघतो तिच्याकडं, एकदम हॅपी हॅपी. मी कोण्या फिलिंगमध्ये आहे काय आहे माझं मला समजत नव्हतं, पण मला फार खुशी होती. मला कळालं नाही की मला काय भेटलं आणि काय नाही. आणि ते जे ते फील आहे ना, जेव्हा तिनं मिठी मारली होती ते मी कित्येक तरी दिवस विसरलो नाही, कमीत कमी 8-15 दिवस तरी विसरलो नाही. आणि तिनं त्यानंतर 8-15 दिवसाच्या नंतर तिनं काय नंतर हाक पुन्हा केलं नाही. हा नंतर केलं, बट 8-15 दिवस त्या पहिल्या मिठीच्या नंतर दुसरी मिठी तिनं मारली नाही. पण 15 दिवस त्या मिठीचा जो अनुभव होता ना तो माझ्यासोबतच राहायचा. मी खुश राहायला लागलो. घरी 2 चपात्या खायच्या तर 3 खायला लागलो, आईला चांगलं बोलायचं तर त्याच्यापेक्षा चांगलं बोलायला लागलो. वडिलांपुढं माझी वाचा उकळत नव्हती, मी बोलायला सुद्धा हिंमत करत नव्हतो. तर वडिलांसोबत मी थोडा थोडा फ्रेंडली व्हायला लागलो. माझे वडील पण खुश राहायला लागले, सगळी फॅमिली खुश राहायला लागले, मी खुश राहायला लागलो. आणि ते लोक म्हणतात ना की प्रेमाच्या लफड्यामध्ये पडल्याच्या नंतर शिक्षणावर काही परिणाम होतो, असं होतं तसं नाही, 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 काही झालं नाही. मला उलटी ताकद भेटली. माझं असं झालं की यार आपण ना भविष्य आपलं चांगलं करायचं आणि आपल्या भविष्यामधली जी राणी आहे ना आपली, ती आपल्या जवळ आहे, आपली क्वीन. तर कशाचं टेन्शन आहे आपल्याला? आपल्याला सगळं आहे आपल्याजवळ. आपण का दुसऱ्याचं टेन्शन घ्यायचं? आपण फक्त आपल्या कामावर फोकस करायचं. जेवढा मी स्टेबल ती नसताना माझ्या आयुष्यामध्ये होतो ना, त्याच्यापेक्षा जास्त स्टेबल मी आत्ता होतो. म्हणजे अल्ट्रा स्टेबल म्हणलं तरी चालतंय. दिवसं कटत गेले, पेपर झाले, कॉलेजेस झाले आणि जितके वर्ष आमच्या दोघांचं कॉलेज होतं तेवढे वर्ष आमचं रिलेशनशिप एकदम सुरळीत आणि पद्धतशीर चालू होतं. तिनं कधीही दुसऱ्या मुलाकडे बघितलं नाही ना मी कधी मुलीकडे बघितलं नाही. आणि तेवढ्या त्या याच्यामध्ये आम्ही कधीही एकमेकासोबत इंटरकोर्स केला नाही किंवा आम्ही ते शारीरिक संबंध बनवले नाही, कधीच नाही. मिठी मारायची एखाद्या वेळेस, कधीतरी महिन्यातून एखादा किस करायचा, ओके, काही प्रॉब्लेम नाही. खुश मामला होता आमचा सगळ्यांचा. कॉलेज संपलं होतं. कॉलेज संपल्याच्या नंतर सगळेजणं खुश होते, फक्त आम्ही दोघंजणं थोडेसे नाराज होतो. कारण की जी निकिता होती ना ती थोडी बाहेर स्टेटमधली होती आणि मी दुसऱ्या स्टेटमधला होतो. त्यामुळं आम्हाला कॉलेजच्या नंतर भेटणं बोलणं हे थोडंसं अवघड जाणार होतं आणि हे आम्हाला माहीत नव्हतं. माहीत होतं, माझं तरी समोर शिक्षण चालू होतं, पण जी निकिता होती ना तिला माहीत होतं की आता याच्यानंतर तिचं शिक्षण काय होणार नाही, कारण की तिचे जे वडील घरचे माणसं आहेत ते तिला शिकू देणार नव्हते. तिनं मला सांगितलं होतं की बाबा माझं एवढं शिक्षण, याच्यानंतर काही शिक्षण होणार नाही, नंतर चांगला एखादा मुलगा बघून माझं लग्न लावून टाकतील, असं तिनं मला सांगितलं होतं. मग पूर्ण कॉलेज झालं, जे तिनं सांगितलं होतं ते आठवलं आणि तिलाही आठवलं जे ती मला म्हणली होती. आम्ही एका जागेवर बसलो होतो निवांत एकल्या एकल्यामध्ये दोघंजणं. तिनं माझा हात हातात घेतला आणि मला म्हणले की यार माझ्यासोबत लग्न करशील का? असं अडखडत अडखडत बोलली ती. आणि तिच्या बोलण्यामागचं कारणही तसंच होतं ना की माझे जे मित्रमंडळी होते, तिच्या जे मैत्रिणी मंडळी होत्या, त्यांचे ब्रेकअप होऊन पॅचअप झाले, पॅचअप होऊन पुन्हा ब्रेकअप झाले आणि त्यांचे एक एक दोन दोन बॉयफ्रेंड किंवा एक एक दोन दोन गर्लफ्रेंडसुद्धा होऊन गेल्या होत्या. त्यामुळे हिनं थोडंसं अडखडत अडखडत विचारलं आणि हिला कुणीतरी म्हणलं होतं जे कॉलेजमध्ये प्रेम असतं ना ते लग्नासाठी नसते, ते फक्त कॉलेजपुरतं सीमित असते. त्यामुळे तिनं मला अडखडत अडखडत विचारलं की तू यार माझ्यासोबत लग्न करशील का? तिनं असं विचारलं ना की माझ्या डोळ्यामधून पाणी आलं. मला माहीत नाही का आलं ते, पण आलं. लोकं म्हणतात ना की मुलं रडत नाहीत, पण यार तिचा असा शब्द ऐकला ना की माझ्या डोळ्यामधून पाणी आलं. मी हो बोललो, हो. मग तिनं माझ्या हाताला घेतलं, माझ्या हाताला एक किस केला, मला मिठी मारली, मला एक किस केला आणि मला म्हणले की कॉलेज संपले, मी घराकडे जाते, आईवडिलांना बोलते, त्यांना हे करते, राजी करते आणि मग आपण लग्न करूयात. कारण की कसं त्यांचा आशीर्वाद लागतो ना. आपल्याकडे दुसरा पण रस्ता आहे, कोर्ट मॅरेज केली असती आपण, पण नाही, ते व्यवस्थितशीर वाटत नाही. आईवडिलांची इज्जत जाईल आणि वरून पुन्हा प्रॉब्लेम्स होतील, नाते तुटतील, नाते खूप महत्त्वाचे असतात जगण्यासाठी. ती इतक्या समजूतदारपणाने मला बोलते ना की यार, मी फक्त तिचं बोलणं ऐकत होतो. तिनं सगळं काय बोलली, मी तिच्या होमध्ये हो होमध्ये हो मिसळून टाकलं आणि ती तिच्या गावाकडे निघून गेली आणि मी माझ्या गावाकडे निघून गेलो. मी फक्त तिचे विचार करू लागलो. मला माहीत होतं की आता आमचं लग्न होणार, व्यवस्थितशीरपणे आम्ही राहणार. कारण की मी सुद्धा काही असा एकदम गरीब नव्हतो आणि एकदम असा लय मोठा श्रीमंतही नव्हतो. आणि मला माहीत होतं की माझं जे शिक्षण आहे त्याच्यामधून मला जी जॉब आहे तीसुद्धा व्यवस्थितशीर लागणार आहे. त्यामुळं मला काय टेन्शन नव्हतं. आणि तिलाही माहीत होतं की बाबा याचं जी कंडिशन आहे ही चांगली आहे, माझ्या आईवडीलसुद्धा याला देतील म्हणून, मला तिथं लग्न लावून देतील म्हणून, असा तिचा समज होता. ती गेली. गेल्याच्यानंतर 1 महिना होतो, 2 महिने होतात, 3 महिने होतात, 4 महिने होतात. 4 महिन्याच्या नंतरही तिचा काही फोन नाही, कॉल नाही, SMS नाही, काय नाही. मग 4 महिने मी तिची सलग वाट पाहिलो आणि 5व्या महिने माझ्या मनामध्ये विचार यायला लागले की ती मला म्हणली होती की माझं याच्यानंतर शिक्षण नाही आणि माझे जे आईवडील आहेत ते माझ्यासाठी एक मुलगा बघतील आणि त्यांच्यासोबत माझं लग्न लावून देतील, असं ती मला म्हणली होती. लग्न तर नसेल ना झालं तिचं? मग मी ठरवलं की नाही, तिच्या गावी जाऊन बघायचं. मी तिकीट वगैरे ट्रेनचं बुक केलं आणि ज्या दिवशी मला जायचं त्या दिवशी माझं सगळं सामान वगैरे घेऊन असं त्या याच्यावर गेलो मी रेल्वे स्टेशनवर. आणि जेच माझी ट्रेन यायची की त्या ट्रेनच्या पलीकडून मला निकिता दिसली, जी माझ्यापाशी आली होती तिचं सामान वगैरे घेऊन आली. मला जोरात मिठी मारली, माझ्या गालावर एक किस केला आणि मला म्हणले की विलाज नाही, माझ्या आईवडील काही मानत नाही आहेत, आपल्याला कोर्ट मॅरेज करावं लागेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन लग्न करावं लागेल. आता हे जे 4 महिने होते ना पाठीमागचे, या 4 महिन्यामध्ये माझ्यासोबत खूप काही झालं होतं. माझे आई, माझे वडील दोघेही एका ॲक्सिडेंटमध्ये वारले होते. मी घरामध्ये फक्त एकलाच होतो, मला बहीण पण नव्हती आणि ना भाऊ नव्हता आणि माझ्या पूर्ण घरात मी एकलाच होतो. मग मी निकिताला घेऊन माझ्या घरी गेलो. जेव्हा घरी गेल्याच्यानंतर माझी जे निकिता आहे ती मला म्हणली की आई बाबा दिसत नाही आहेत, कुठे आहेत? मी तिला हे सांगितलं, ती पुन्हा माझ्या गळ्यात पडली, थोडी रडली, मला पुन्हा किस केला, मला म्हणले की सॉरी यार, मी तुला मेसेज केला नाही, फोन केला नाही, मला माफ कर. मी तिकडे इतकी बिझी होते ना की मी सगळीकडे प्रयत्न करू लागले की आपले लग्न ते लावून द्यावं, लावून द्यावं, पण ते काही लावून देण्याच्या मार्गावर दिसत नाहीत आणि त्यामुळं मी इकडं पळून आले, मला माफ कर. मी म्हणलं अरे it's okay, काय प्रॉब्लेम नाही. कारण की अंधाधुन आम्ही एकमेकावर प्रेम करायचो.
मिठी मारले. मिठी मारल्याच्या नंतर आम्ही माझ्या घरामध्ये राहू लागलो. आता जे शेजारी पाजारी आहेत ना, ते थोडं लक्ष देऊ लागले की बाबा हा मुलगा, या मुलाने कोणती मुलगी आणली आहे, लग्न नाही झालेलं, काही नाही आहे, तिच्या गळ्यात मंगळसूत्र दिसत नाही, काही नाही आहे, असं बघायला लागले आमच्याकडं. असं जाता येता असं घरामध्ये बघायला लागले. मी निकिता खुर्चीवर बसलेलो असो आमच्या ग्राउंडमध्ये, तर लोकं यायचे आणि असं बघायचे. मी जेव्हा बोलता वेळेस तिला बघायचे आणि निघून जायचे. साहजिक आहे ना, एखादी मुलगी जर कोण आणली तर लोकं पाहतच ना, कोण आहे, कुठली आहे, कशी आहे. आजूबाजूचे सगळे लोकं बघायला लागले. मग एकदा पुन्हा निकिता म्हणली की मी काय करते, पुन्हा एकदा बाबाकडे जाऊन येते. 15-20 दिवस माझ्याजवळ राहिली आणि म्हणली की मी पुन्हा एकदा बाबाकडे जाऊन येते. आणि सांगायची एक गोष्ट म्हणजे त्या 15-20 दिवसामध्ये आम्ही शारीरिक संबंधसुद्धा बनवले, कारण की आम्ही ठरवलं होतं लग्न करायचं आहे म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ती मला म्हणली की बाबा मी 4-5 दिवसामध्ये परत वापस येते, तू टेन्शन घेऊ नको. आणि यावेळेस तर 100% ते माझ्यासोबत हे होतील. आणि त्याच्यासाठी मी काय करणार आहे, ज्या दिवशी जायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी आपण एका मंदिरामध्ये जाऊ, एकमेकांना हार घालू, तू माझ्या डोक्यामध्ये हे कर, कुंकू वगैरे भर, आणि मी या अवतारामध्ये माझ्या घराकडे जातो. त्यांना सांगते की बाबा आम्ही मंदिरामध्ये लपून लग्न केलं आहे, आता माझं लग्न लावून द्या, नसता लावून देत तर मी माझी परत वापस जाईल, असं ते म्हणली होती. मग तसं तिनं म्हणल्याप्रमाणे लग्न वगैरे केलं, कुणीच नव्हतं. आम्ही दोघं गेलो मंदिरामध्ये, हार घातले, कुंकू लावलं, एक सेल्फी काढला, बस. फक्त तेवढं ते सबूत पाहिजे होतं तिला वडिलांना दाखवायला की माझं तुम्ही आता दुसरीकडे कुठे लग्न लावू शकत नाहीत, मला फक्त फक्त त्याच्यासोबतच राहायचं आहे. अशा प्रकारे ती निघून गेली. निघून गेल्याच्या नंतर 2-4 दिवसाचे 4-5 दिवस झाले, 4-5 दिवसाचे 15 दिवस झाले. मी फक्त तिची वाट बघत राहिलो होतो. मला वाटलं की यार येईल, पण ती आली नाही. एक महिना उलटून गेला. मी निर्णय केला की आत्ता 100% जायचं आणि जे काय आहे ना इकडं का तिकडं करून यायचं, तो टिनेव का फाटून येऊ. मी माझे कपडे वगैरे घेतले थोडेसे 2-4 दिवसापुरते, गेलो रेल्वेमध्ये बसलो आणि सरळ जिथं तिचं गाव आहे ना तिथं गेलो. तिथं गेल्याच्यानंतर तिच्या घरी गेलो, घरामध्ये पोहोचलो. तिथं गेल्याच्यानंतर तिची आई होती, आजी होती. तिचे आई म्हणजे वडील वगैरे कोणी नव्हते, तिची कुठंतरी बाहेर गेले होते. आई आणि आजी होती. त्यांना मी बोललो, बसलो, त्यांनी मला पाणी वगैरे दिलं, चहा वगैरे दिला. आणि मी तिला म्हणलो की निकिताला बोलवा ना. ते दोघंही जण माझ्याकडे बघतायत एकसारखे. मी म्हणलं अहो, काय झालं, बोलवा ना तिला. कोणीच बोलत नव्हतं. तेवढ्यात तिचा वडील आला वाटते पाठीमागून. तो म्हणला की निकिता नाही आहे इथं. मी उठलो, कप खाली ठेवला, म्हणलं तुम्ही निकिताचे कोण? ते म्हणले की मी बाप आहे तिचा, आणि तू धीरज आहेस ना, तिचा प्रियकर? मी म्हणलो हो, मी धीरजच आहे, तिचा प्रियकर, आणि आम्ही लग्न केलं आहे, माझ्या बायकोला मी न्यायला आलो आहे. तो माझ्याकडं असं बघितलं आणि त्याने मला मिठी मारली. मी आश्चर्यचकित, मला निकिताच्या वडिलांनी मिठी मारली. निकिताचे वडील जर माझ्यावर इतकं म्हणजे माझी इज्जत केली त्यांनी, तर मग निकिता अजून आली का नाही, हा प्रश्न माझ्या डोक्यामध्ये पटकर पडला. तिच्या वडिलाच्या डोळ्यामधले अश्रू माझ्या खांद्यावर पडले. माझा खांदा थोडा वलगट झाल्यासारखा झाला. कळतं ना माणसाला. मी माझ्या त्याच्या वडिलाला थोडंसं दूर केलं. त्याला म्हणलं, काय झालं, तुम्ही का रडतायत? मग तिचे वडील म्हणले की तुम्ही इतका उशीर का केला? म्हणलं, का उशीर का केला म्हणजे? ते म्हणले की अहो, निकिताचं जेव्हा कॉलेज संपलं होतं त्यावेळेस निकिता घरी आली होती आणि त्यावेळेस निकिताने मला सांगितलं होतं की तुमच्यासोबत लग्न करायचं आहे. आम्ही राजीसुद्धा झालो होतो, पण ज्या मुलासोबत तिचं लग्न करायचं होतं, आम्ही ठरवलं होतं, तो मुलगा थोडासा असा हे होता, म्हणजे भारी होता, म्हणजे ते म्हणतात ना ते पॉलिटिशियनचं मागं असल्याच्या नंतर दादागिरीवाला होता. मग आम्ही त्या मुलाला सांगितलं की बाबा आमची निकिता दुसऱ्यासोबत प्रेम करते, तर तिला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे आणि ती त्याच्यासोबतच लग्न करणार, आम्ही तिथंच तिला देणार, आमची मुलगी खुश तर आम्ही खुश. पण त्याने ऐकलं नाही आणि तो एक दिवस आला आणि निकिता शेतामध्ये होती, तिथूनच निकिताचं त्यानं अपहरण केलं. अपहरण केल्याच्या नंतर त्याने निकितासोबत जे नाही करायचं ते सगळं केलं आणि निकिताला सोडून दिलं. निकिता घरी आली, तिने एक लेटर लिहिलं आणि स्वतःला गळफास देऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. मी एकदम शॉक झालो. असं का केलं तिनं, असं कसं शक्य आहे? माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न आला की कॉलेज झाल्याच्या नंतर नाही, निकिता तर आत्ता आली होती ना, आत्ता झाले का हे? तिचे वडील म्हणले की नाही, आत्ता नाही झाले, हे बरेच दिवस झालेलं आहे. बरेच दिवस म्हणजे कमीत कमी 10-11 महिने झाले म्हणे झालेलं आहे. मी कन्फ्यूज, 10-11 महिने? ते निकिताने लिहिलेलं लेटर दाखवा बरं मला, पटकर पटकर लेटर दाखवा. त्यांनी ते लेटर सांभाळून ठेवलं होतं, ते लेटर घेतलं, मला दाखवलं. मी ते लेटर वाचलं. त्या लेटरमध्ये होतं की बाबा मला तुमच्याशी काही तक्रार नाही, नाही धीरजशी. माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत होतं, पण माझं आयुष्यच एवढं होतं. तिनं अशा अशा चांगल्या पद्धतीनं लिहिलं होतं आणि तिनं त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की जे मी करते ना हे माझ्या मनानं करते. मी आजपर्यंत धीरजला माझ्या अंगालासुद्धा हात लावू दिला नाही किंवा त्याने माझ्या अंगालासुद्धा हात लावला नाही. मी एकदम पवित्र होते आणि मी धीरजला पवित्रच भेटणार होते. तुम्ही माझं लग्नही लावून देणार होतात. माझं कॉलेज सुटून महिनाच झाला नाही की माझ्यासोबत असं झालं आहे. या डागासोबत मी धीरजसोबत जगू शकत नाही आणि या डागासोबत तुमच्या नावही घेऊन जगू शकत नाही, म्हणून मी माझं आयुष्य संपवते, मला माफ करा. आणि जर कदाचित माझा धीरज जर घरी आला तर त्याला माझ्याकडून सॉरी म्हणा, माफी मागा, असं त्या लेटरमध्ये लिहिलेलं होतं. आणि हे सगळा प्रकार जेव्हा निकिता कॉलेज सोडून आली होती त्याच्या दुसऱ्याच महिने घडला होता.
आता याला समजायला लागलं की जेव्हा मी आणि निकिता दरवाजामध्ये बसायचो, घराच्या बाउंड्रीमध्ये बसायचो, म्हणजे त्या ग्राउंडमध्ये बसायचो, तेव्हा लोक येणं जाणं करताना बघत का होते? मी जेव्हा निकितासोबत बोलत रस्त्यानं जायचो तेव्हा लोक मला बघत का होते? माझा गैरसमज होता की निकिता न लग्न करताच माझ्यासोबत आली आहे म्हणून समाज बघतोय, पण तसं नव्हतं. मी एकलाच एकल्याला बोलत होतो. निकिता फक्त मला दिसत होती. मी पटकन तिथून माझं सामान आवरलं, मी घरी आलो. घरी आल्याच्यानंतर जे जे माझे थोडे थोडे ओळखीचे होते मी त्यांना विचारलं की रे असं काय आहे? ते म्हणायला लागले की भाई तुला लोक गावातले वेडे म्हणायला लागलेत की तू स्वतःला बोलायलास, असं करायला तसं करायलास, काय मॅटर आहे तुझं? पण ते मॅटर तसं नव्हतं, मी पागल नव्हतो. मला भेटायला निकिता आली होती. तिला जसं जगायचं होतं ती तसं माझ्यासोबत 15 दिवस जगली. पण समाज म्हणतो की मी वेडा झालो. वेडा तर वेडा, आणि मला लग्नही करायचं नाही. आणि खरं सांगू, त्या माणसाने लग्नसुद्धा केलं नाही. तो आत्ता पण असा बिनलग्नाचा आहे, फ्रेश राहतो, खातो पितो, जातो येतो, हॅपी हॅपी. आहे का नाही गोष्ट भारी? हॉरर नाही आहे, भीतीदायक नाही आहे, पण जवळपास प्रत्येकाच्या मनात जाऊन बाहेर येणारी आहे. कित्येक जणांचं असं प्रेम आहे जे सुटून जातं, कारण माहीत नसतं पण तुटतं. फक्त एकच असं म्हणणं आहे की बाबा जर तुमचं प्रेम असेल, जर ते तुम्हाला भेटलं नसेल किंवा त्याने दुसरीकडे लग्न केलं असेल तर थोडं समजून घ्या की त्याने एकतर आईवडिलांची इज्जत राखली असं समजून द्या. काय फरक पडतो यार? प्रेम मनातून होतं, शरीरावरून होत नाही. मनामध्ये माणूस पाहिजे, शरीराचं काय कुठं पण भेटतं 300 रुपयामध्ये. शेवटला काय बोलणार नाही, आवड असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं ते. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये.